आज मी काढते वेलीवर आलेले पडवल. मला कमेंट आले होते की काकी पडवल काढताना आम्हाला व्हिडिओ दाखवा. मी आज काढते वेलीवर आलेले बऱ्यापैकी मोठे झाले ते पडवल काढते आणि पडवलासोबत आणखीन मी काय काय काढते ना ते सुद्धा तुम्ही बघा, मात्र शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला बघूया. हे बघा किती मोठं झालंय पडवल बघा, आणि याच्यापेक्षा मोठा आणखीन वर आहे. आहे की नाही मस्त? तुम्हाला जेव्हा मी दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये तेव्हा पडवल जरा छोटे होते, मग तुम्हाला मी एवढ्या लवकर व्हिडिओ दाखवू शकली नाही. आता बऱ्यापैकी झालेत. आता मी हे पडवल काढते आणि तुम्ही व्हिडिओ बघा. हा बघा, हा एक वर पडवल आहे, पण तो ना वाकडा झालाय. सांगू का, न फणसांच्या ना बारीक बारीक ज्या फांद्या आहेत ना त्याच्यावरती तो थांबलाय. जर सरळ असता ना तर एकदम अजून लांब झाला असता तो, पण त्या फणसांच्या फांदीवर तो तो अडकलाय म्हणूनसाठी तो गोल फिरलाय. पण पडवल झालाय बऱ्यापैकी मोठा. काढतो आता आम्ही ते. हे बघा, झाडांवर वेली जातात ना त्यामुळे आम्हाला भाजी वगैरे काढता काढायला जमत नाही, म्हणूनसाठी ना आम्ही यांच्यासाठी हे बघा वर चढण्यासाठी हा घोडा बनवून घेतला आम्ही. हा बघा, खोला बघितलं, असा हा आम्ही घोडा बनवून घेतला. आणि इथे वर हे तुमचे लाडके काका उभे पण राहू शकतात. हे बघा, तुम्हाला खूप काकांची काळजी आहे ना, कारण का याला शिडी नाही लावू शकत आम्ही, झाड छोटं आहे मोडून जाईल. मला कमेंट येतात, अहो काकी काकांना वर झाडावर चढवू नका, पाऊस पडतोय, पा काकांचा पाय सरकेल, म्हणून साठी हा आता आम्ही त्यांच्यासाठी घोडा बनवून घेतलाय. चला आता याच्यावरती उभे राहून पडवल एकदम मस्त आरामात काढतील. चला बघूया. हे बघा, यांना जसं जमतंय ना तसं इथे घोडा हा उभा केलाय. आता चढतात आहेत वर. हो आता जमेल ना तुम्हाला काढायला?
हा.
हा आता जमेल त्यांना काढायला. <laughs> हे बघा चढले वर, आता यांना जमतंय व्यवस्थित आणि काय टेन्शन नाही. आता काढलेलं पडवल तुम्हाला दाखवते, कारण का हे कापताना दिसणार नाही. बघा किती झाडा झुडपांमध्ये आहे ना. हे बघा, हे बघा काढताय, कापला नाही, दाखवा. ओ <laughs> हा बघा किती मोठा पडवल आहे बघा.
बघा किती मोठा आहे. असाच प्रकारे दुसरा पण मी काढून घेते. आणि आता यांना पण काय प्रॉब्लेम नाही, भाजी जरी तेंडली दोडके हे पडवल जरी वर लागले झाडावर तरी यांना काय आता भीती नाही वाटणार, आहे ना हो?
हा.
हा, बिंदास काढणार बोलतात मी आता. चला आता दुसरा पण आम्ही काढून घेतो, दाखवते तुम्हाला ते पण. हे बघा किती मोठा पडवल, बघितलं है ना? खूप आनंद झाला हो मला खरंच. वेलीवरचं पहिलंच हे फल मिळालं मला, म्हणजे फलभाजी. आता दुसरं पण मी काढून घेते, चला बघूया. हे फणसाच्या झाडावरती जी वेल गेलेली त्यावर लागलेला हा मोठा पडवल यांनी काढला. आता हा जो माझ्या हाताजवळ आहे हा मी काढते. <laughs> हा बघा, हा एकदम माझ्या हाताजवळ लागतो है ना. हा बघा, हा मी काढते. ओ कसं वाटली कोकणातली मजा आहे ना? मला तुम्ही एक सांगा, हे जे पडवल आपण झाडावरून काढतो किंवा बाजारातून विकत आणतो तर असं अख्खच्या अख्खं घरात नेत नाही का हो? असं काय म्हण आहे का? आता बाजारातून आपण विकत घेतलं तर आपल्याला ती लोक तसं दोन तीन तुकडे करून पिशवीत भरून देतात, बरोबर? पण झाडावरनं काढलेलं असं अख्खंच न्यायचं नसतं का? मी असं ऐकलंय की अशी काहीतरी म्हण आहे. तुम्हाला जर ठाऊक असेल तर नक्की मला सांगा. पण मी तर आता याचे दोन तुकडे करते. हे बघा, ओ चला या बघा, या झाडावरती किती पपया लागल्यात आणि एक एक ना म्हणजे आपल्या डोक्या एवढ्या एवढ्या मोठ्या झालेल्या आहेत पपया. आणि त्यापैकी म्हणजे ह्या नवीन लागलेल्या आहेत आणि त्यापैकी जुन्या ज्या लागल्या होत्या पपया ज्या आम्ही सगळ्या काढून काढून संपवल्या त्याच्यातली एक पपई बघा आहे. ही एकदम छोटी आहे, तुम्हाला जवळून दाखवते मी. ही एकदम छोटी आहे आणि झाडावरच पिकली आहे. मी यांना सांगते ती काढा, कारण का जेव्हा इथे खाली होते ना पपया तेव्हा माझा हात पोचायचा, आता माझा हात पोचत नाही हो. आणि ह्या बघा किती मोठ्या मोठ्या लागल्यात. हे नवीन नवीन आल्यात हा, आणि हे जुन्यातली पपई आहे. हे बघा आता नवीन आहे, म्हणजे पाऊस सुरू झाल्यावरती ना यात भरपूर पाणी मिळालं तर फल पण मोठं मोठं लागलं. आणि आम्ही आहे ना पपईच्या मुदाजवळ ना चुलीतली रका टाकतो. आता ही सांगते यांना मी काढा.
हे बघा, यांचा तर हात पोचतोय, हे काढतात आहेत. ती ठेवून देणार आम्ही तांदळामध्ये वगैरे, नाही तर कुठेतरी असं टोपाखाली, नाही तर कशाखाली झाकून ठेवायची. दोन दिवसात पिकेली म्हणजे पूर्ण तयार होईल. बघू दे. हा, ही बघा, है ना. चला आता आणखीन काय काढायचं आहे चला बघूया. आम्ही चाललो आता मागच्या परसवामध्ये, बघूया तिकडे आता काय काय आहे ते. कोकणातली भाजीवाली आली. <laughs> ही बघा, इथे काकडी पण लागली, पण ती मोठी होते ना काकडी, आपल्या हाता एवढी मोठी होणार ती काकडी. ती काकडी पण लागली, पण हिला मी आता काढणार नाही, जरा होऊ दे मोठी. पण माकडाने ठेवायला हवी, आता माक आपल्याला दिसत नाही पण माकडांना बरोबर दिसतं. पण ही आता मी काढणार नाही, जरा मोठी होऊ दे. आपल्या नशिबात असेल तर मिळेल आपल्याला, नाहीतर मग माकडांच्या नशिबात असेल तर माकड खातील. पण जरा होऊ दे मोठी. ही खूप मोठी होणारी काकडीची वेल लावलेली आहे, म्हणजे बी रुजवलेलं आहे आम्ही. चला आता आणखीन दुसरं काहीतरी बघूया, दाखवते तुम्हाला. ही बघा, ही ना काली मिरीची वेल आहे. ही बघा काली मिरी किती आलेत त्याच्यावर, भरपूर आल्यात. पण ही पाखरं काय करतात बघा, ती काली मिरी अजून तयार झालेली नाही आहे, पण हे बघा सगळं टोचून टोचून खाली टाकतात हो. हे बघा इथं का काळी झाली एकदम, हे बघा, है ना. ही बघा इथे केल पसवली होती आणि त्यात आता केली पण एक दोन पिकलेत, ती सुद्धा आता यांना सांगते मी काढा. पिकलेत हो त्यात केली, काढा. हे बघा आधी केल खालून तोडतात आहेत आणि मग ती हातावरती झेलतील. खाल्ला नाही त्याच्यातली केली. हे बघा कशी घेतात ती, बघितलं है ना. हे बघा आ अरे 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 हे बघा आहे ना, किती केली खाल्ला नाही ती बघा. हे बघा, हे बघा इथे आहे ना. पण हे माकडाने खाल्लेली नाही हो, हे खारुताईने खाल्लेली आहे. हे बघा, आम्ही बांधली नाही हो, पाऊस होता तर म्हटलं काय माकड येत नाही, पण शेवटी खाल्ला नाही. ते बघा, जाऊ दे, त्यांच्या नशिबाचं त्यांनी खाल्ला नाही आहे ना.
हा.
<laughs> चला हो, दुसरी पण ती पिकले काय ती पण बघा.
हा बघतो.
हा, नाहीतर मग खाऊन टाकतील. ही बघा, इथे पण आमची एक केल पसवली आहे आणि तिला पण दोन तीन महिने झालेत. हो, ती पण पिकले काय हो?
नाही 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 नाही
हा, ही नाही पिकले? मग राहू दे ती, ही नाही पिकले म्हणतात. चला मग ही राहू दे, होय की नाही, उगाच कशाला काढायची. पण तिला गोणी बांधावी लागेल हो.
नाही ना, पाच सहा दिवसात होती, आठ दिवसात होती.
आठ दिवसात होतील?
हा.
चालेल मग आठ दिवसांनी काढा. चला मग हिचा काय नंबर आता लागणार नाही. <laughs> तुमच्या कमेंटप्रमाणे मी वेलीवरून तुम्हाला पडवल काढून दाखवलं आणि पडवलासोबत एक पपया मिळाला पिकलेला, एक केळीचं फणं पण काढलं आम्ही. आहे का नाही कोकणची मजा, कोकण सुख, अशी मजा कुठे आहे का तुम्ही सांगा बघू दे. हे बघा, हे आहे कोकणची मजा. हे बघा किती जवळ दोडकं लागलंय आणि ह्या बघा मिरच्या पण किती साऱ्या लागल्यात. याला म्हणतात कोकणची मजा. हे आमचे कष्ट आहेत आमच्या दोघांचे, म्हणून साठी आम्हाला ही सर्व फळभाज्या आणि हे फळं मिळतात. बरोबर आहे ना? तुम्ही सांगता ना काका खूप मेहनत करतात, खरोखर करतात. ते नाही करणार तर आणखीन कोण करणार? मग त्याचं फल हे आम्हाला मिळतंय आणि त्याचा आनंद मी तुमच्यापर्यंत शेअर करते. कसं वाटतंय व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या काकांना आणि या तुमच्या ताईला नक्की एक लाईक करा व्हिडिओला. चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा पडवलाच्या भाजीचा रेसिपीचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करेन, तुम्ही नक्की बघा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. या कोकणसाठी एक लाईक तर बनताय भाई. <laughs>